नमस्कार मित्रांनो, आज आपण पादहस्तासन या आसनाची माहिती जाणून घेऊया. पाद म्हणजे पाय आणि हस्त म्हणजे हात. हाताने पायाला स्पर्श करण्याचा साधा अर्थ आहे. याचे फायदे आपण जाणून घ्या मित्रांनो. या आसनाच्या सरावामुळे उंची वाढते, त्याचप्रमाणे पायाचे स्नायू मजबूत होतात, पाठीच्या मणक्याची लवचिकता वाढते, त्याचप्रमाणे पोटावर योग्य दाब दिल्यामुळे पाचनक्रिया सुधारते. ज्यांना कमरेचे त्रास असतील किंवा कमरेची शस्त्रक्रिया झाली असेल त्यांनी जास्त पुढे वाकायचं नाही. चला तर मग आज आपण या आसनाची कृती करूया. सर्वप्रथम आपल्या पायांमध्ये 4 इंच एवढं अंतर घ्या. नंतर श्वास घेत आपले दोन्ही हात वर घेऊन जायचे आहेत. आपलं पूर्ण शरीर वरती खेचा आणि श्वास सोडत हळूवार खाली यायचंय. गुडघ्यात न वाकता आपले हात आपल्या पायांजवळ आणण्याचा प्रयत्न करा आणि आपला माथा आपल्या गुडघ्यांना लावायचा प्रयत्न करा. 10 ते 20 सेकंद या आसन स्थितीत स्थिर थांबा. नंतर श्वास घेत हळूवार आपले हात वरती न्या, पुन्हा थोडे वरती खेचा आणि श्वास सोडत आपले हात खाली आणा मूळ स्थितीमध्ये. मित्रांनो, या आसनाचा तुम्ही रोज सराव करा.